पहा बाळांनो, आपल्याला नेहमी परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात, काव्यसौंदर्य, भावसौंदर्य किंवा मग काव्यपंक्तींचे रसग्रहण करा आणि त्या त्या विशिष्ट कवितेमधील काही ओळी देतात आपण, आपल्याला सांगतात की रसग्रहण करा. तर मार्च दोन हजार एकोणीस मध्ये आलेला, मार्च दोन हजार तेवीसमध्ये पडलेला प्रश्न, जणी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. हा प्रश्न रसग्रहण कसा करायचा बघा, अतिशय सोप्या शब्दात सांगत आहे पुढीलप्रमाणे. प्रथमतः बाळांनो, त्या काव्याचं आशय सौंदर्य लिहायचं. आता आशय सौंदर्यामध्ये लिहायचं काय, कुठून घेतलाय प्रश्न, कोणत्या कवितेतून घेतलेला आहे आणि कोणाची कविता आहे, कोणाचा अभंग आहे, ते प्रथम आपल्याला आशय सौंदर्यामध्ये लिहायचं आहे. उत्तम लक्षण या श्री दासबोधातील एक समर्थ रामदासांनी गुण, आदर्श व्यक्तीचे गुण, व्यक्तित्व कसे असावे याची लक्षणं त्यामध्ये दिलेली आहेत. तर हे झालं आशय सौंदर्य. काव्य सौंदर्यामध्ये पुढील प्रमाणे विश्लेषण करायचं की समाजात वावरत असताना व्यक्तीमध्ये कोणते आचरण असणारे गुण असावेत, त्यासाठी समर्थ रामदास काय करावं आणि काय करू नये हे सांगत असताना ते म्हणतात की जणी अर्जव तोडू नये. मुख्य पंक्तीचा आपल्याला इथं विश्लेषण करायचं आहे. आर्जव या शब्दाचा अर्थ कोणी जर आपल्याला सारखी सारखी विनंती करत असेल तर कोणाची विनंती धुडकावून लावू ना लावू नका, उलट जनभावांचा आदर करा. वाईट मार्गाने संपत्ती कधीही साठवू नका. पुण्यमार्ग सोडायचा नाहीये, पापमार्ग पापद्रव्य जोडायचं नाहीये. अशी संपत्ती, वाईट मार्गाने आलेली संपत्ती ही नेहमी पापाचं पापाचं किंवा धनाचा नाशच करत असते, ते दुःखच देत असते. म्हणून सच्छील मार्गाने जीवन व्यतीत करावं, पुण्यमार्गच आचरावा, कधीही पुण्यमार्ग कधीही सोडायचा नाहीये असं आपल्याला समर्थ रामदास त्यांच्या उत्तम लक्षण या कवितेमध्ये सांगत आहेत. आता त्यानंतर शेवटचा भाषिक वैशिष्ट्य पहा. रसग्रहण करत असताना तुम्हाला तीन मुद्दे आवर्जून मांडायचे आहेत. आशय सौंदर्य कोठून घेतली, कोणाची कविता आहे, भावसौंदर्य त्यालाच आपण म्हणतो. त्यानंतर काव्यसौंदर्यामध्ये त्यामध्ये त्या ओळींमध्ये नेमकंपणाने काय सांगायचं आणि भाषिक वैशिष्ट्यामध्ये पुढील प्रमाणे विश्लेषण की वरील ओवीमध्ये जनांसाठी खूप सुगम असं निरूपण केलेलं आहे. काय करू नये आणि काय करावं, तोडू नये, जोडू नये, सोडू नये, अशा सोप्या शब्दामध्ये यमकाद्वारे ते त्यांनी संदेश आपल्याला दिलेला आहे. ओवी छंदाला मान दिलेला आहे, सुबोध भाषा आहे आणि पापद्रव्य आणि पुण्यमार्ग यांचे विरोधाभास ठळकपणाने आपल्याला सांगितले आहेत. तर यामधून, या ओवींमधून, या समर्थ रामदासांच्या ओवींमधून आपल्याला प्रासादिकपणा हा गुण जाणवतो. त्यानंतर मार्च दोन हजार एकोणीसमध्ये चोवीसमध्ये पडलेला प्रश्न, अपकीर्ती ती सांडावी, सत्कीर्ती ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. पहा बाळांनो, इथंही आपल्याला आशय सौंदर्य, भावसौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य मांडायचे आहेत. नेहमीप्रमाणे पहिल्यांदा आपण आशय सौंदर्य मांडतोय. संत रामदासांचं उत्तम लक्षण या कवितेमध्ये आदर्श गुणवान व्यक्तीची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत.
काव्यसौंदर्य यामध्ये समर्थ रामदास म्हणतात की लोक आपल्याला दूषण देतात, निंदा करतात व मग म्हणून आपणही त्यांच्याप्रमाणे कदापिही वर्तन करू नये. ज्या वागण्याने आपली अपकीर्ती होईल असं वागणं टाळावं. उलट आपल्या व्यक्तिमत्वाची कीर्ती पसरेल अशीच वागणूक करावी. स्वतः चांगलं वागून सत्कीर्ती वाढवायची आहे आणि वि बुद्धीचा विवेकी पद्धतीनं उपयोग करायचा आहे. सद्विचारण आणि विवेकानं सत्याचा मार्ग ठामपणे आचरायचा आहे आणि विवेकबुद्धी ठोस असेल तर आपल्याला दुसऱ्या घाबरण्याची गरज नाही. यामध्ये भाषिक वैशिष्ट्य असं आलंय की सन्मार्गाचं लक्षण इथं आपल्याला समर्थ रामदासांनी जनसामान्यांना उद्देशात्मक पद्धतीनं सांगितलेलं आहे. सत्कीर्ती सांड बघा, सत्कीर्ती आणि अपकीर्ती हे विरोधाभासात्मक शब्द वापरलेत. काय सांडायचं आणि काय वाढवायचं आहे, तर अपकीर्ती सांडायची आणि सत्कीर्ती वाढवायची असं विरोधी शब्दांमुळं ओवीची थोडीशी खुमारी वाढते. दृढ निश्चय करावा हा वाक्यप्रचार सुद्धा चपलाकीपणाने मध्येच त्यांनी घातलेला आहे आणि यांमुळं जनमानसांवर त्यांच्या तत्वाचा, त्यांच्या त्या कवितांच्या विशिष्ट बाबींचा ठसा उमटल्याशिवाय राहत नाही. हे समर्थांचं लक्षण आपल्याला त्यांच्या या अभंगातून, त्यांच्या कवितेतून जाणून घेता येते. त्यानंतर बघा, बऱ्याच वेळेला आपल्याला कवितेतील आवडलेली ओळ सांगा, कवितेतून मिळणारा संदेश सांगा किंवा आपण काय म्हणूया तर उत्तम लक्षण कवितेचं पुढील प्रमाणे रसग्रहण करा असं सुद्धा प्रश्न येतो. त्यावेळेला मग प्रस्तुत कवी संत रामदास, कोणत्या प्रकारची रचना आहे तर ओवी ओवीत्मक रचना आहे, कवितेचा काव्यसंग्रह दासबोध आहे, कवितेचा विषय कोणता आहे, उत्तम माणसांची लक्षणं, अशा पद्धतीने आपल्याला विवेचन करता आलं पाहिजे. कवितेची लेखन वैशिष्ट्ये अतिशय सोपी आहे, कविता समजण्यास सुलभ आहे, उच्चार उच्चाराला सुलभ आहे, अत्यंत लवचिक आहे. त्यानंतर बघा, या छंदाला साजेशी सुबोध रचना केल्यामुळं अत आपल्याला आकलन शक्तीसुद्धा वाढवण्यास मदत होते. चुकीचे वर्तन आणि चांगले वर्तन या दोन्ही बाबी अतिशय समर्थपणाने त्यांनी यातून आपल्याला दिलेल्या आहेत. त्यानंतर नेहमी प्र परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे काव्य सौंदर्य स्पष्ट करा. पहा बाळांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय काव्य सौं काव्य सौंदर्य, भावसौंदर्य कशा पद्धतीनं बघायचं. रसग्रहण बघितलं आपण. आता काव्य सौंदर्य स्पष्ट करत असताना बोर्डाच्या परीक्षेला पडलेला प्रश्न आहे, सभेमध्ये लाजू नये, बाष्पळपणे बोलू नये या ओळीतील विचार स्पष्ट करा. बऱ्याच वेळेला मुलांना प्रश्न पडतो की अरे कविता माहिती आहे, कवितेचं सगळं विस्तृत विषय माहिती आहे, पण नेमकेपणानं उत्तर लिहिता येत नाही. तर बाळांनो, घाबरून अजिबात जायचं नाही आहे. याचं उत्तर पुढील प्रमाणे की नेहमी बघा, कोणत्याही कवितेतील जरी ओळी आल्या तर त्यामध्ये कोणत्या कवितेतून ही कविता घेतलेली आहे आणि कोणाची आहे हे मात्र अभ्यास करणं आणि लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर उत्तम लक्षण या कवितेमध्ये संत रामदास यांनी आदर्श व्यक्तीचे गुण, व्यक्तिमत्वाची लक्षणं समजावून सांगितलीत. त्यापैकी एक लक्षण उपरोक्त चरणांमध्ये आपल्याला दिसून येते की सभेमध्ये लाजू नये, बाष्पळपणाने बोलू नये.
मग मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, माणसामध्ये तो नित्य वावरत असतो. मग बघा, समाजामध्ये आदर्श व्यक्तीचेच गुण अंगीकारले जातात. मग ते करत असताना आदर्श व्यक्ती कशी नावारूपाला येते रे, तर हे सांगताना समर्थ रामदास वरील कवितेमध्ये सांगतात की सभेमध्ये वावरताना आपले मत मांडताना कधी लाजू नये, स्पष्टपणानं आपलं मांडणं, बोलणं आणि मांडता आलं पाहिजे. परंतु त्याचवेळी बा-, बा-, बाष्फळपणा किंवा बालिशपणाचं बोलणं करून हसू पिटून घेऊ नये, म्हणजे निरर्थक वक्तव्य करू नये, असं त्यांनी उत्तम व्यक्तीचं लक्षण आणि मर्मग्राही पद्धतीनं इथं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर आणखीन एक बोर्डाला परीक्षेला आलेला प्रश्न बघा, आळसे सुख मानू नये या ओळीचं तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. बघा, या व्हिडिओमध्ये आपण उत्तम लक्षण यामध्ये बोर्डाच्या परीक्षेला नेमके कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत यांविषयी पाहतोय. तर असाच आणखीन एक काव्य सौंदर्यावर विचारलेला प्रश्न, आळसे सुख मानू नये या ओळीचा तुला समजलेला म्हणजे तुम्हाला समजलेला अर्थ सांगा, असं त्यांनी प्रश्न विचारलाय. अर्थातच आपण नेहमीप्रमाणे वाक्य लिहायचं की वरील प्रश्न किंवा वरील पंक्ती किंवा वरील ओळ उत्तम लक्षण या ओवींमधून आलेली असून संत रामदास यांची उत्तम लक्षणं विशद करत असताना आळस हा माणसाचा शत्रू आहे हे ठासून सांगितलेलं आहे. आळस माणसामध्ये असेल तर कोणतंही कार्य हे पूर्णत्वाला जात नाही, म्हणून आळस हा कधीही अंगीकारू नये, आळसाला सुख मानू नये. आपण सुखात लोळत पडलं असो तर तो गुण म्हणजे उत्तम गुण नव्हे, तो दुर्गुण आहे आणि त्या दुर्गुणापासून नेहमी, आळसापासून नेहमी दूर राहायला हवं, नेहमी उत्साही राहायला हवं. कार्य करायला आळस उपयोगी पडत नाही, उत्साह जर नसेल तर आपलं कार्य पूर्ण होत नाही, खोळंबून जातं. मग आळसाला कार्यभाग मानायचा नाहीये. समर्थ रामदास वरील पंक्तीमध्ये हेच तर सांगतात की आळसाला कधीही सुख मानायचं नाही. माणसाच्या मनाला जे षडविकार आहेत, आता षडविकारांमध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जे षडरिपू म्हणजे षडशत्रू आहेत आपल्याजवळ, त्यांमध्येच हा आळस आणि हा दैनंदिन जीवनामध्ये ज्या ज्या व्यक्तींमध्ये आळस आणि आळसापणामुळे मुळं जी व्यक्ती कामा कामाला स्थान देऊ शकत नाही किंवा कामाला योग्य पद्धतीने करू शकत नाही, तर त्यांच्या त्या प्रगती खुंटण्याच्या पाठीमागं आणि भविष्य अंधारात जाण्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त आळस हा गुणच असतो, कारण त्यांनी आळसाला सुख मानलेलं आहे. आणि म्हणूनच आदर्श व्यक्तींमध्ये आळसाला सुख मानू नये. आळस हा त्याच्याकडे नसतोच. आळस हा माणसाच्या मनाला, बुद्धीला आणि शरीराला जडत्व प्राप्त करून देतो. माणूस ना करता बनतो. आळशी माणसाला समाजात कुठेही मान मिळत नाही, म्हणून कधीही आळसाला सुख मानायचं नाहीये, त्यातच समाधान मानायचं नाहीये, असं समर्थ रामदासांनी आपल्याला या कवितेमध्ये, या ओळींमध्ये सांगितलेलं आहे. तर बाळांनो, या पाठावरती, या काव्यपाठावरती जेवढे प्रश्न येणार आहेत, जेवढे आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत ते उत्तम आणि उत्तम पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.